स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होऊ घातल्या आहेत. अनेक वर्षांपासून रखडलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायती त्याचप्रमाणे महानगरपालिकांच्या निवडणुका घेण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने हिरवा कंदील दिल्यानंतर सर्वच पक्षांकडून जय्यत तयारी सुरू झाली आहे. भाजपमध्ये देखील संघटनात्मक बांधणी सुरू आहे. मंडलाध्यक्षांच्या निवडीनंतर नुकत्याच जिल्हाध्यक्षांच्या निवडी जाहीर केल्या. यामध्ये अहिल्यानगर दक्षिण जिल्ह्याच्या अध्यक्षपदी पुन्हा दिलीप भालसिंग यांची फेरनिवड करण्यात आली. दुसऱ्यांदा निवड झाल्यानंतर जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी आज मंडलाध्यक्षांची प्राथमिक बैठक घेत आगामी निवडणुकांबाबत चर्चा केली. यामध्ये आगामी निवडणुका पूर्ण ताकदीनिशी लढवून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीची सत्ता स्थापन करण्याबाबत चर्चा करण्यात आली. दरम्यान फेरनिवड झाल्याबद्दल मंडल अध्यक्ष तसेच पदाधिकाऱ्यांनी दिलीप भालसिंग यांचे अभिनंदन केले.
पक्ष नेतृत्व या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब असतील, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, या प्रदेश महामंत्री विजयभाऊ चौधरी, तसेच राज्याचे या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे साहेब असतील, या राज्याचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब, आदरणीय कर्डिले साहेब असतील, सुजयदादा विखे पाटील, मोनिकाताई राजळे, विक्रमदादा पाचपुते, सगळेच पक्ष नेतृत्व, आमची पक्ष संघटना, जुने नवे सर्व कार्यकर्ते यांनी सर्वांनी निवडणुकीची या ठिकाणी प्रक्रिया पार पडली. त्यात म्हणणं जाणून घेतलं, बरेच जण इच्छुक झाले, मग त्यातून एक नाव झालं आणि मला परत एकदा सर्व नेतृत्वाने संधी दिली, त्याबद्दल मी नेतृत्वाचा आभार व्यक्त करतो. आमच्या संघटनेचे नवे जुने सर्व पदाधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करतो. आणि येऊ घातलेला आता हे पुढचे 4-5 महिने वर्ष पूर्ण निवडणुकाचाच आहे. जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती, नगर परिषदा, नगरपालिका या सर्व निवडणुका सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संघटनेच्या बळावर अगदी एकत्रित येऊन आम्ही परत एकदा नव्याने कार्यकारिणी करताना सर्वांना विश्वासात घेऊन सर्वांना समावेश करून कार्यकारिणी करणार, ते संघटनेला एकत्र करून या ठिकाणी पुढच्या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत. आणि जसं विधानसभेला या ठिकाणी भारतीय जनता पार्टी हा राज्यात एक नंबर पक्ष ठरला, तसंच जिल्ह्यात सुद्धा भारतीय जनता पार्टी हा एक नंबरच जिल्हा परिषद, पंचायत पुढच्या सर्व निवडणुकीत भाजप हा एक मुख्य पक्ष आणि एक नंबर पक्ष राहील असा आम्ही सर्व संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करणार आणि दिलेली जबाबदारी 100% सोनं करणार. संघटनेची बांधणी पूर्वीपासूनच पक्ष हा चालू असतो, पक्ष थांबत नाही. बूथ लेवलला आमची बूथ रचना तयार झालेली आहे. या ठिकाणी आमचे दक्षिणेचा विचार केला तर 3,60,000 या ठिकाणी सदस्य झाले आहेत. प्राथमिक सदस्याची सुद्धा खूप मोठे या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. आणि मंडल अध्यक्ष आमचे या ठिकाणी पहिले 8 होते, आता 21 मंडलं झाले आहेत. त्यात 20 मंडलाच्या नियुक्त्या झालेल्या आहेत आणि मग मंडलाच्या या ठिकाणी कार्यकारिणी होणार, जिल्ह्याची कार्यकारिणी होणार, सर्व पदाधिकाऱ्यांना त्याच्यात सामावून घेण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आता वरिष्ठ जो निर्णय घेतील, पक्ष नेतृत्व या ठिकाणी पालकमंत्री आहेत, शिंदे साहेब आहेत, सर्व लोकप्रतिनिधी आमदार आहेत, हे जो निर्णय या ठिकाणी जिल्ह्यात एकत्र बसून कोर कमिटी घेईल त्याच्यानंतर त्याच्यावर भाष्य केलेलं योग्य राहील.